परिस्थिती गरीब असली तरी स्वप्न श्रीमंत असावी आणि त्यासाठी कष्टांची तयारी असेल तर यश अटळ असतं. याच विचाराला प्रेरणादायी आकार देत वडशिंगे या साध्या शेतकरी कुटुंबातील मुलानं थेट अमेरिकेपर्यंत झेप घेतली आहे. वयाच्या केवळ 21व्या वर्षी 26,80,000 वार्षिक पॅकेज मिळवत जागतिक दर्जाच्या डी शॉ अँड को या प्रतिष्ठित कंपनीत निवड होण्याचा इतिहास कमलेश शहाजी कदम यानं घडवलाय. कमलेशचे वडील शहाजी सुदाम कदम हे प्रचंड अडचणींमध्ये मुलांचं शिक्षण खंडित होऊ नये म्हणून जीवतोड मेहनत त्यांनी घेतली. लहानपणापासून वडील शेती, मजुरी, टेलरिंग, ड्रायव्हिंग अशा अनेक कामात झटत राहिले. कष्टानं माणूस लहान होत नाही हा वडिलांचा मंत्र घरातील मुलांवर खोलवर बिंबला. शहाजी कदम यांनी करमाळा व कुर्डुवाडी येथे नोकरी करत अर्ध आयुष्य भाड्याच्या घरात काढलं, पण मुलांच्या शिक्षणाचा ध्यास कधीच सोडला नाही. कमलेश आणि ऋषिकेश या दोन्ही मुलांसाठी पालकांनी प्रत्येक पैसा जपून वापरला, त्याग केला, पण कधी पराभव पत्करला नाही. लहानपणापासून अभ्यासू आणि मितभाषी असलेला कमलेश सहावीत असताना नवोदय विद्यालय पोखरापूर येथे निवडला गेला आणि तिथंच त्यानं आपली प्रतिभा सिद्ध केली. दहावीला 92.4 आणि बारावीला 88.6 गुण मिळवून तो शैक्षणिक क्षेत्रात अव्वल ठरला. पुढील शिक्षणासाठी त्याची व्हीआयटी वेल्लोर येथे बीसीए कोर्ससाठी निवड झाली. त्याच्या अभ्यासातील एकाग्रता, चिकाटी आणि शिस्तीचा परिणाम अंतिम वर्षात दिसून आला. कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये बाजी मारत 21व्या वर्षीच अमेरिकेतील डीई शॉ अँड को या उच्च पगाराच्या पॅकेजवर नोकरी मिळवण्याचा अपूर्व यशाचा मान त्यानं पटकावला. वडिलांनी कधी हार न मानलेल्या संघर्षाला मुलानं यशाचा मुकुट चढवलाय. घरातील अडचणी, आर्थिक संकटावर मात करत कष्टाच्या जोरावर स्वप्न होऊ शकतं हे कमलेशनं सिद्ध केलंय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.